पुण्यातील शिवाजीनगर येथील जैन बोर्डिंग हॉस्टेल जागेच्या व्यवहारामधून गेल्या काही दिवसांपासून राज्यातील राजकारण चांगलंच तापलंय. जैन बोर्डिंगची कोट्यावधीची जागा गोखले बिल्डर्स यांनी हडपली असल्याचा आरोप होतोय. अशात केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ हे गोखले बिल्डर्स हे यापूर्वीचेही पार्टनर आहेत, त्यामुळे त्यांनी या प्रकरणामध्ये त्यांना ओढण्यात आलंय. माजी खासदार राजू शेट्टी, उपमुख्यमंत्री eknathshinde यांचे शिवसेनेचे महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर यांनी यात उडी घेतली. मोहोळ यांच्यावरती आरोप केले आहेत. मुरलीधर मोहोळ यांनी गोखले बिल्डरचे पूर्वाश्रमीचे पार्टनर आहेत आणि सध्याचे मित्र आहेत, त्यांच्या पाठिंब्यामुळेच हा सगळा जमिनीचा व्यवहार झाला असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. जैन हॉस्टेल बोर्डिंगची जागा ट्रस्टी आणि बिल्डर यांच्या संगनमतानं लाटली असल्याचा आरोप करत राजू शेट्टी यांनी महिन्याभरापूर्वी आंदोलन केलं होतं. शेट्टींनी या सर्व व्यवहारामध्ये खासदार मोहोळ यांचा संबंध जोडलाय. मोहोळ यांनी जैन बोर्डिंग भेट दिली आहे आणि त्याचे फोटोही आमच्याकडे आहेत, असा दावा शेट्टींनी केला. त्यानंतर या प्रकरणामध्ये रवींद्रनाथ धंगेकर यांनी मैदानामध्ये उतरत टीकेची झोड उठवली. यामुळे अडचणीत आलेले मोहोळ यांच्यावरती वारंवार याबाबत खुलासा केला आहे, पण त्याच्याबाबत आरोपांची मालिकाही थांबली नाही. अखेर मोहोळ यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. फडणवीस यांनी या प्रकरणामध्ये मोहोळ यांना भेटायला बोलवलं असल्याचं देखील चर्चा आहे. फडणवीस यांच्या भेटीनंतर मोहोळ यांनी जैन मुनींची भेट घेतली आहे आणि 1 ऑक्टोबरला हा सगळा व्यवहार रद्द करण्यात येईल असा शब्द दिल्यानंतर काही तासातच चक्रही फिरलेत आणि बिल्डर विशाल गोखले यांनी आपल्या व्यवहारामधून बाहेर पडत असल्याचं ट्रस्टींना त्यांनी मेल केला. या दरम्यान धर्मादाय आयुक्तांनी या सर्व व्यवहाराला स्थगिती दिली आहे. व्यवहाराशी संबंधित सर्व खाती, बँक खाती व्यवहाराचे 230 कोटी रुपये गोठवण्याचे आदेश दिलेत. अखेर आज 30 ऑक्टोबर रोजी झालेल्या सुनावणीमध्ये धर्मादाय आयुक्तांनी व्यवहार हा रद्द केल्याची घोषणा केली. या स्थगितीनंतर मुरलीधर मोहोळ यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. मोहोळ म्हणाले, धर्मादाय आयुक्तांनी व्यवहार रद्द करण्याचा निर्णय घेतला, त्या निर्णयाचं आपण मनापासून स्वागत करतो. मुख्यमंत्री फडणवीस यांनी जो शब्द दिलाय, मी स्वतः जैन मुनींना येऊन भेटलोय आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत असंही सांगितलं. त्यानंतर हा निर्णय होत असल्याचा आनंद होत आहे. या जमीन व्यवहाराबाबत जैन समाजाची जी जनभावना आहे त्या जनभावनेचा आदर करत त्यावेळीही आम्ही शब्द दिला होता. बिल्डरने आणि ट्रस्टीने धर्मादाय आयुक्तांना का दिलं, हा व्यवहार रद्द झाला. या दरम्यान काही राजकीय व्यक्तींनी माझ्यावरती आरोप केले, मात्र जैन समाजानं माझ्यावरती कधीही आरोप केला नाही. जे राजकीय आरोप झाले त्यांना मी योग्य वेळी उत्तर देणार आहे. जैन मुनींनी जे अपेक्षित होतं ते झालं. माझं काही नसताना काही लोकांनी या प्रकरणाशी माझा संबंध जोडला, हे वेदनादायी होतं. बाकीच्या लोकांनी स्वार्थ साधून घेतला असं म्हणत नाव न घेता मोहोळ यांनी धंगेकरांवरती टीका केली.